नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. शास्त्रात ताकाची तुलना अमृताशी केलेली आहे. ताक हे शरीरातील घातक पदार्थ मूत्रावाटे बाहेर काढून शरीरात रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करते. ताकाचे नियमित सेवन केल्याने शरीर बलवान होते. महत्त्वाचे म्हणजे तीन दिवस इतर काहीही न खाता ताक पीत राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआप होते आणि शरीरातील चरबी निघून जाते. इतकेच नव्हे तर चेहऱ्यावरील काळे डाग जाऊन चेहरा तरतरीत व तेजस्वी होतो. ताकात vitamin B twelve, calcium, potassium आणि फॉस्फरस सारखे तत्व असतात, जे शरीरासाठी फारच फायद्याचे असतात. ज्याचे पोट साफ होत नाही आणि पोटातून आवाज येतात त्यांनी ताक पिल्याने असे आजार नाहीसे होतात. ताक प्यायल्यानंतर शरीराची झीज नव्वद टक्के भरून निघून शरीरातील उष्णता त्वरित कमी होऊन अतिशय शांत झोप लागते. साधारण माणसाने सुद्धा दररोज ताक प्यायल्याने शरीरातील उष्णता लगेच कमी होते आणि ताकद प्रचंड प्रमाणात वाढते. ताक पिण्याचे फायदे जाणून घेऊया आणि कोल्ड्रिंक्स पिणे थांबूया. ताक प्यायल्याने लठ्ठपणा कमी होतो. वारंवार लघवीचा त्रास होत असेल तर ताकात मीठ टाकून प्यावे, त्रास कमी होतो. दह्याचे पाणी अथवा ताकाने गुळण्या केल्यास तोंड येणे बरे होते. ताकात ओवा टाकून प्यायल्यास पोटातील जंतू मरून जातात. ताकात गूळ टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते. थोडी जायफळ पूड ताकात टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते. रिकाम्या पोटी ताक प्यायल्याने पोटदुखी बरी होते. ताकात साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. लहान मुलांना दात येतेवेळी त्यांना दररोज चार चमचे असे दिवसभरातून दोन तीन वेळा दिल्यास दात येताना मुलांना होणारा त्रास कमी होतो.
महत्त्वाचे म्हणजे तीन दिवस इतर काहीही न खाता ताक पीत राहिल्यास आपल्या शरीराचे पंचकर्म आपोआप होते. ज्यांनी यापूर्वी पैसे देऊन पंचकर्म केलेलं आहे त्यांनी हा प्रयोग करून पहा, तेव्हा लक्षात येईलच. तुमची तब्येत ठीक तर होईलच, पण पैसाही वाचेल. असे सहा महिन्यात एक वेळा करा. आपणास होणारे भावी मोठे आजार पण टळतील. त्यामुळे होणारा त्रास व औषधी खर्चही वाचेल. प्रतिकारशक्ती चांगली राहते. ताक पिल्याने आपल्या शरीरात प्रतिकारशक्ती वाढली जाते. प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी ताक अतिशय उपयुक्त आहे. ताकामुळे आपल्याला ऊर्जा तर मिळतेच, शिवाय आजारपणातून स्वतःचा बचाव करण्यासाठी आपल्या शरीरात पुरेशी प्रतिकारशक्तीही निर्माण होते. धावपळीचे आयुष्य, कामाचा ताण, वेळी अवेळी खाण्यापिण्याची सवय यामुळे आपल्या शरीरावर याचे दुष्परिणाम होतात. व्यग्र जीवनशैलीमध्ये प्रतिकारशक्ती निरोगी ठेवणे हे एक मोठे आव्हान आहे. यासाठीच प्रतिकारशक्ती चांगली ठेवण्यासाठी दररोज ताकाचे सेवन करावे. ॲसिडिटी कमी होते. जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर ताक नक्कीच प्या. बऱ्याचदा बाहेरचे जंक फूड किंवा तळलेले मसालेदार पदार्थ खाण्यामुळे आपल्याला ॲसिडिटीचा त्रास जाणवतो, ज्यामुळे पोटदुखी, छातीत जळजळ, पोटात गॅस पकडणे असे त्रास होतात. अशा वेळी एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर किंवा सुंठ पावडर मिसळून या ताकाचे सेवन करावे. यामुळे ताकातील लॅक्टिक ॲसिड आपल्या पोटातील ॲसिडिटी कमी करते. तसेच काळी मिरी पावडर आणि ताकाचा थंडावा यामुळे छातीत होणारी जळजळ कमी होते. नियमित स्वरूपात ताक प्यायल्यास गॅस, अपचन आणि पोट जड होणे यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागत नाही.
ताक पिण्याची योग्य वेळ कोणती हे जाणून घेऊया. ताक प्यायल्याने शरीराचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होते, उष्णतेपासून बचाव होतो, त्वचा हायड्रेट राहते. ताक दुपारी जेवल्यानंतर किंवा सकाळी रिकाम्या पोटी प्यायल्यास शरीराला बरेच फायदे मिळतील. ताकात तुम्ही काळं मीठ घालून याचे सेवन करू शकता, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहते. याशिवाय इम्युनिटीसुद्धा चांगली राहते. आयुर्वेदानुसार ताक, दही यांसारख्या पदार्थाचे सेवन रात्रीच्या वेळेस करणं टाळायला हवं. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, याबरोबरच ताक रोज प्यायला देखील विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.